नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया साठ्याच्या करंज्या आणि ह्या करंज्या करण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे, तुम्हाला आता दाखवते. हा 1 किलो मैदा घेतलेला आहे मी, हे 200 ग्राम तूप घेतलेलं आहे, मीठ आणि पाणी. हे आपल्या पारीचं सामान झालं. सारणासाठी मी घेतलेलं आहे एका नारळाचा चव, ओल्या नारळाचा चव आहे हा, पण हे सारण ओलं राहणार नाही आहे, याला आपण पूर्ण सुकवून कोरडं करून घेणार आहोत. ते कसं मी त्या प्रोसेसमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. 1 वाटी पिठी साखर, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्तही करू शकता. थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप आहेत आणि 7-8 वेलचीची पूड करून घेतलेली आहे. आता ह्या पारीसाठी आपण पारीमध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया चवीपुरतं. आणि हे जे तूप घेतले ते आपण चांगलं कडकडीत गरम करून ते याच्यावर घालणार आहोत. हे बघा, इथे मी तूप गरम करून आणलंय. तूप किती गरम पाहिजे ते बघा, हे ट्रिक आहे. थोडंसं मैदा घालून बघायचं. हा मैद्याला असं पटकन धूर आला आणि तो थोडासा ब्राऊन झाला, काळा झाला, म्हणजे आपला मैदा पुरेसं गरम झालेला आहे. आपण ह्याच्यावर ओतून घेऊया आणि लगेच तो झाकून घेऊया प्रत्येक वेळेस. मैदा ओतून झालेला आहे. आता हे दुसऱ्या एका भांड्याने मी झाकून ठेवते सगळं. एकदा सगळं असं मिक्स करून घेते आणि दुसऱ्या परातीने हा झाकून ठेवते आणि 5 मिनिटानंतर आपण ते परत मळायला घेऊया. हे बघा, हे तूप मी मिक्स करून घेतलं सगळं हाताने. थोडं गरमच आहे, गरम असतानाच मिक्स करून घ्यायचं. बघा, आपली मूठ बरोबर वळती आहे मैद्याची, म्हणजे आपलं मोहन परफेक्ट आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे पीठ मळून घेऊया. हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. साधारण पोळी किंवा फुलक्यासाठी जसं पीठ लागतं तसं हे मळून घ्यायचं. आता ह्याला आपण अर्धा तास रेस्ट देऊया, तोपर्यंत आपण आपलं सारण करून घेऊया. इथे मी कढईमध्ये अगदी एक अर्धा चमचा तूप घातलंय. हे ड्रायफ्रूट्स मी फ्राय करून घेते त्याच्यामध्ये. इथे आपल्याला तुपाची जास्त गरज नाहीच आहे, कारण आपल्याला ओलं खोबरं सुकवून घ्यायचं आहे.
एखाद मिनिटामध्ये आपले ड्रायफ्रूट्स होतील, मग आपण ओलं खोबरं घालणार आहोत. ड्रायफ्रूट्स झालेले आहेत. आता मी ह्या कढईमध्ये हे खोबरं घालते आणि खोबरं सतत हलवून आपण त्यातला पाण्याचा अंश संपवून घेऊया. थोडं गॅस मी मीडियम ठेवते आणि असं हलवत राहून राहून ते अगदी एक 5-6 मिनिटामध्ये हे ड्राय होऊन जातं. फक्त सतत हलवत राहायला लागेल, नाहीतर मग गॅस स्लो ठेवून थोडं टाईम घ्यावा लागेल, मग 10-1 मिनटं लागतील. आपलं खोबरं सुकतंय तोपर्यंत आपण इथे साठा पण करून घेऊया. इकडे बघा, ह्याच पातेल्यामध्ये मी थोडंसं तूप घेतलंय आणि याच्यामध्ये मी हे कॉर्नफ्लॉवर मिक्स करते. 4 चमचे तूप आहे, त्याच्यामध्ये 4-5 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकते आणि इथे असं हे फेटून फेटून मिक्स करून घेते. हे बघा, आता अजून कॉर्नफ्लॉवर जाईल. अजून 2 चमचे कॉर्नफ्लॉवर मी ह्यात टाकलेला आहे. हे बघा, आता आपला साठा हा तयार आहे. इथे आपल्याला हे नारळाचं चव बरोबर हाताला कोरडा कोरडा लागतोय, म्हणजे आता हा कोरडा झालेला आहे. ह्याला काढून एक 5 मिनिटं आपण गार करून घेऊया, म्हणजे तो अजून कडक होऊन जाईल. खोबरं आता गार झालेला आहे. मी मिक्सरमध्ये घेतले. एक मिक्सरला एक गिरका काढून घेऊया आपण याच्याने. याच्यातच आपण वेलची पावडर आणि पिठी साखर मिक्स करूया आणि पुन्हा एक गर काढून घेऊया, म्हणजे आपलं सारण रेडी आहे. असं बंद चालू करत करत ते करून घ्यायचं आहे. इथे आपलं सारण बघा अगदी परफेक्ट तयार आहे. सारणात इथे आपण फक्त आता हे ड्रायफ्रूट्स टाकतोय आणि ते मिक्स करून घेऊया. आपलं सारण तयार आहे. ही पोळी आपण लाटून घेतलेली, याच्यावर आपण थोडा साठा लावून घेऊया. अशा प्रकारे साठा लावून घेऊया सगळीकडून आणि हिचीच गुंडाळी करूया. एकावर एक एकावर एक अशा पोळ्या करूनही करू शकतो आपण, पण मी खूप साध्या आणि पटकन होणाऱ्या वेने करते. ह्याच्याही खूप भरपूर असे लेअर पडतात.
साठा असा पुन्हा पुन्हा बोटाने फिरवून घ्यायचा. बोटाच्या उष्णतेने तो पुन्हा मेल्ट होऊन सगळीकडे छान स्प्रेड होतो. आणि मग ह्याचाच असा रोल करून घ्यायचा. हा रोल झालेला आहे. असं थोडासा थोडासा दाबून रोल करून घ्यायचा. आणि मग फक्त शेंड्याचा आणि हा भाग थोडे मोठे ठेवायचे, कारण ते त्याला कमी असतात. आणि बाकीचे अशा या या साईजचे करून घ्यायच्या. एका पोळीचे 10 रोल असे होतात. त्यातला एक एक आपण लाटून, हे बघा लाटताना कसं करायचं की अशी न घेता थोडीशी अशी सरकवून घ्यायची. बघा मगच लेअर पडतात आपले. बघा इथेही लेअर आहेत आणि इथेही लेअर आहेत. अशी पोळीही लाटून घ्यायची. लाटताना आपल्याला कोणतंही तूप, तेल किंवा पिठाची गरज नाही आहे. आणि खूप पातळ नाही लाटायची, आपल्याला लेअरवाली करायची आहे, म्हणून थोडीशी जाडच ठेवायची. बघा ही साईज मी साधारण अशी साईज ठेवलेली आहे ही. आणि ही आता या करंजीच्या साच्यावरती ठेवूया. साच्यावर ठेवताना बघा ही साईज, ही जी इथे जे रोल दिसतात ही आपली या बाजूला आली पाहिजे अशा प्रकारे. आणि मग इथे आपण या कडांना पाणी लावून घेऊया. कडेवरती बरोबर आपण ॲडजस्ट करून घ्यायची आहे पारी ही. आणि या कडांवरती आपलं सारण पडलंही नाही पाहिजे, त्यामुळे अगदी अलगद आणि ह्याच्याने सांभाळून हे सारण ठेवायचं. थोडंसं बोटाने दाबून घ्यायचं असं. आणि अजून थोडंसं सारण ठेवून घ्यायचं. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजूनही थोडं टाकू शकता. साच्याशिवायही करंज्या करू शकता तुम्ही, त्या फार भरभर होतात, पण मला साच्यातल्या आवडतात कारण त्या एकसारख्या दिसतात, म्हणून मी साच्यातल्याच करते. आणि साईज मी थोडी छोटी यासाठीच ठेवलेली आहे माझ्या करंजीची, जेणेकरून खाणाऱ्याला सुद्धा एक खाली तरी चालते. नाहीतर बऱ्याच वेळा मोठी करंजी असेल तर आता लोकं एवढं गोड, तेलकट, तुपट मग खायला टाळतात. हे बघा आपली करंजी तयार आहे. अशी आपण बाकीच्या सगळ्या करंज्या करून घेऊया.
तेल तापलेलं आहे. आपण थोडंसं पिठाची गोळी टाकून बघूया. चांगल्या बुडबुडे आल्या म्हणजे तेल आपलं बऱ्यापैकी तापलेलं आहे. आपण आता याच तेलामध्ये करंज्या सोडूया. एका टायमाला 6 करंज्या यात राहिलेल्या आहेत. गॅस बारीक आहे. अलगद त्या पलटी करून घेऊया आपण. सर्व करंज्या उलट झालेल्या आहेत. सेम गॅसवरती छान होऊ देऊया.
एवढं झालं ना की मी
इकडे झालेल्या आहेत ह्या करंज्या. फ्राय करून बघा, असे लेयर्स मस्त, लेअर मस्त सुटलेले आहेत.
सोनल आत्ती पण येणार आहे.
हे बघा, इथे दिसत आहेत ना, हे बघा, प्रत्येक करंजीला असे लेअर सुटलेले आहेत. आपण निथळून घेऊया त्या. हा कलर आला पाहिजे करंजीला. अशी ही एका बाजूने थोडीशी पांढरी राहिली आहे म्हणून मी तिला असं तेल ओतून घेते. ही झाली आता. दुसरा लॉट आपण टाकूया. या बघा, आपल्या करंज्या तयार आहेत. आपल्या भरपूर लेयर्स असलेल्या करंज्या तयार आहेत.